जयंता, अरे आपल्या घरावर खूप मोठा आभाळ कोसळले. नुकतीच बाबा गेले आणि आईची तब्येत दिवसेंदिवस ढासळत चालली जयंता. तुला तर माहित आहे जयंता, डॉक्टरांनी निदान तिला बरी करण्यासाठी 1 लाखाचा खर्च सांगितलाय.
ए बाई बस, चुपचाप बस, थांब हा.
म्हणजे म्हणजे बाबा गेले त्यावेळेस आईला माझी गरज नाही पडली आणि आता आजारी पडली म्हणून तिला माझी गरज वाटायला लागली. अरे हट, खरं खरं तर तिला माझी गरज नाही तर माझ्याकडे असलेल्या त्या श्रीमंतीची गरज आहे, समजलं?
नाही जयंता, अरे त्या माऊलीला यातलं काही माहित नाही जयंता. तिला फक्त एवढं माहित आहे ते म्हणजे आपल्या बाळावर असणारं खरं खुरं प्रेम. आणि अजूनही तुझ्यासाठी तिचं काळीज तिडतिड तुटतंय जयंता. मग तू स्वतःला असा पोरगा का बरं समजतो जयंता?
अरे पोरका तर मी त्याच वेळेस झालो ज्यावेळेस ते घर सोडून इथं आलो, त्यावेळेस माझं आपलं कोणी नव्हतं, मग आताही माझं कोणी नाही.
नाही जयंता, असं म्हणून तू आईच्या जीवाशी असा खेळ करू नकोस. अरे तुझ्या उपकाराची परतफेड म्हणून तू माझं आयुष्य जरी मागितलास ना तर मी हसत हसत जयंता तुझ्या चरणावर अर्पण करेन जयंता. पण तू असा आईच्या मातृत्वाला कलंकित करू नकोस.
म्हणजे मी पैसे देऊन आईची मदत करावी आणि श्रेय मात्र त्याच्यात तुला मिळणार, हा कोणता न्याय? त्यापेक्षा नाही मला कोणाची मदत करायची आणि नाही कोणाच्या उपकाराची परतफेड.
अरे.
अरे अहो, बाबासाहेब, एवढं सोड घ्यायचं नसतं हो.
तुम्ही आणि
मला ओळखलं? कसं ओळखणार नाही? म्हणजे मी तुमची सून.
अगं तुला माहित आहे का हा इथं कशासाठी आलाय ते?
मला सगळं काही माहिती आहे, सगळं काही ऐकलंय मी. आणि मला एक सांगा की आपण ही एवढी मोठी जी संपत्ती कमवून ठेवली आहे, मग हे आपण आपल्या लोकांना देणार नाही तर मग कुणाला देणार? हा.
बघितलंस या घराण्याचे संस्कार, पण तुमच्यासारख्या अडाण्यांना काय करणार संस्कार? शिक मनोज, काळजी घे, येतो.
हा. तर काय म्हणाल तुम्ही? तुम्हाला तुमच्या आईच्या उपचारांसाठी पैसे हवेत, राईट?
खरंच तुमचे उपकार नाही विसरणार.
नको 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 नको, हे फॉर्मॅलिटीज नको. तुम्हाला मी आणते पैसे.
देवा परमेश्वरा, अरे खूप उपकार केला तरी माझ्यावर. ज्या बाईवर मी हात उगारून वाटेल ते बोललो होतो, आज त्याच बाईच्या हातून माझ्या आईच्या प्राणाचं जीवनदान दिलंस तू. जे मला स्वप्नातही कधी वाटलं नव्हतं, आज ते तूच घडवलंस परमेश्वरा, तूच घडवलंस.
घे. घे.
जी माझ्या हातून चूक झाली होती ना, त्याबद्दल मी माफी मागतो. खरंच मला माहित नव्हतं.
तुला माहित नाही, पण मला माहिती होतं. मला माहिती होतं तू माझ्याजवळ येणार आहेस म्हणून. कसं अडकित्त्यात सापडलेल्या सुपारीसारखा अलगद माझ्या तावडीत सापडला हो ना?
म्हणजे ही सारी माझ्या खोटी दया होती.
मग तुला काय वाटतं? काय वाटतं, हे पैसे तुला मी इतक्या सहजासहजी देईल? हा, नाही, कधीच नाही. कारण अजूनही तू माझ्या गालावर जे थापड मारले त्या थापडाची आग मी विसरलेली नाही. मग कशी काय तुझी मदत करू मी? हा? कशी काय तुझी मदत करू?
खरं आहे तुमचं, तुमचा गुन्हेगार आहे म्हणून
हा.
हवी ती शिक्षा मला करा, पण माझी शिक्षा माझ्या आईला देऊ नका.
हा.
माझी आई पैशाविना नाही जगायची आणि माझ्यापासून माझ्या आईला हिरवू नका.
हो ना? तुला पैसे पाहिजे? हा, नाही हिरवणार. घे पैसे. घे, घे पैसे घे, घे.
अहो, मला तुमच्या पैशाची खूप गरज आहे, मला असं हिरवू नका.
घे ना, घे पैसे, घे. घे. घे पैसे. काय रे, असं वाघासारखा डरकाळी फोडत होतास, मग आज काय एवढं लवकर शांत झालं? हा? त्या दिवशीची गरमी दाखवणार नाही? बरं, आपण एक काम करूया, आपण दोघं एक खेळ खेळूया. त्या दिवशी तू मला काय बोललं होतंस, मी तुला काय बोलले होते, ते सगळं काही आठवूया. हा, सांग, काय बोललो होतंस त्या दिवशी? काय बोललो होतंस? काय बोललो होतंस?
मला
मला विकत घेण्याची तुझी लायकी नाही. आणखी आठव, आणखी आठव, काय बोलला होतास? हा, अरे आठव ना एवढं. तू माझी गरमी अशी करायची हे दाखवायला माझा हा दुसरा थापड. आणि हा माझा तिसरा थापट समोरचा त्यावर धमकायला. मानसी थापट नाव आहे माझं, मानसी थापट. आणि तू तर माझ्या पायाखालचा एक मामूलीचा किडा होतास रे. अरे मला टाकला असता तर तुला केव्हाच कुच करून टाकलं असतं. पण मला तुला आता माझे पाय तळतळत बघायचे होते.
आता तरी दया करा बाईसाहेब माझ्यावर. माझ्या पाठीवर जरी घंटन जरी फटके मारलेत ना, तरी त्यातून फक्त एकच आवाज निघेल तो म्हणजे आई. आणि त्याच आईसाठी मी वाटेल तो तुमचा अत्याचार सहन करायला तयार आहे बाईसाहेब. पण माझ्या आईसाठी मला असं हिणवू नका. पैसे
त्याला झोपवताय ना आला.
आता खरंच मात्र पण मी तरी काय करू?
त्याला रिअल मध्ये वाटलं असं.
आमच्या घराण्याचा एक रिवाज आहे की जोपर्यंत गुन्हेगार पाय पकडून माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्याला भीक सुद्धा देत
मी पकडेन ना तुमचे पाय, मी पकडेन ना तुमचे पाय, मी पकडेन.
नाही. नक्की नक्की. ठीक आहे. आणखी इकडं.
बैठा मशी.
लातीनच मार.
माफ करा बाईसाहेब.
आला होता ना? कसं बोलला होता? गुरूर गर्वानं बोलला होता. कसं पाणी पाणी झालं. हो ना? आता एक खेळ खेळूया. मला त्या दिवशी कुत्र्यासारखं मारलं होतास बघ, हो ना? लागली होती मला, तळपायाच्या मस्तकात पेटली होती. मग आता होशील ना कुत्रा? होशील ना? बघ, पैसे पाहिजे असेल तर हो, नाहीतर तू जाऊ शकतेस.
होतो ना, होतो.
काय म्हणते?
नक्की? बोलणार नाही तुझ्या बोलण्याने.
त्याला बाप येत असेल नाही.
पण कुत्रा माहितीये ना कसं करतो? जीभ बाहेर काढायचं. हो, हो करायचं. जोरात, दम लाव, दम लाव. आणखी जोरात, आणखी जोरात. शेरू, शेरू, शेरू. चल, एक चक्कर मार. एक चक्कर मार, पटकन चक्कर मार. पैसे पाहिजेत ना?
त्याला बाप नाही
मार एक चक्कर. शेरू, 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 शेरू.
त्याच्या डोळ्यात आसू आहे सर.
आता तुला तू कुत्रा झालाय त्याची किंमत द्यावी लागेल, हो ना?
त्याची आई मरते वाटते.
आई, आई, अगं हे बघ, हे बघ, मी तुझ्यासाठी पैसे घेऊन येतोय. अगं आई, मी तुला वचन दिलं होतं ना, मी तुला वचन दिलं होतं ना, मी तुला काही होऊ देणार नाही. हा? बघ बघ, मी जिंकलोय आई, माझ्या वचनाला मी जिंकलोय. मी तुला काही होऊ देणार नाही आई. येतोय मी.
जिंकलायस म्हणजे वासू जिंकला आणि मानसी हारली? नाही नाही, मानसी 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 इतकी सहजासहजी हरू शकणार नाही. काय करू काय? Pick up the call, damn, pick up the. हा, हॅलो वॉचमॅन, मानसी बोलते. अरे झोपेतून जागी हो, झोपेतून जागा हो, मानसी थापड बोलते. हा ऐक, मी काय म्हणते, माझ्या घराबाहेर बघ आता एक माणूस निघालाय. हा अनोळखी माणूस, तोच तोच. अरे तो माझ्या घरातून चोरी करून निघालाय. तू एक काम कर, लवकर दोन चार माणसात पाठव, त्याच्या पाठीमागे कर. हो हो हो, नाही जीवानिशी वगैरे मारू नको, त्याच्या हातपाय तोडले तरी चालेल, पण माझा पैसा मला मात्र परत हवा. हा हो, लवकर घे. अरे लवकर घे यार.
चोर चोर ए, चोर चोर.
अरे मी चोर नाही, अरे माझ्या आईचे पैसे होते, मी चोर नाही रे, मी चोर नाही, चोर नाही.